श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे गुढीपाडवा, म्हणजेच आपल्या नवीन वर्षाची सुरुवात होते. गुढीपाडवा हा सण गुढीपाडवा हा सण नव चैतन्य, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानला जातो. गुढीपाडवा हा सण साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय केल्याने आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचा नक्की फायदा होतो, ज्यामुळे आपल्या जीवनातील जे काही दुःख, संकट, अडचणी आहेत ते निघून जाण्यासाठी आपल्याला मदत होते. आणि बघा, ह्या दिवशी तुम्हाला चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, त्यामुळे गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही अशा वस्तू आहेत त्या घरामधून बाहेर काढायच्या आहेत, जेणेकरून येणारा पूर्ण वर्ष तुमचा आनंदाचा आणि सुख समृद्धीचा जावो. कारण घरामध्ये ज्या काही अशा गोष्टी असतात ज्याच्यामध्ये नकारात्मकता साठवून घेण्यासाठी क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात असते. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, कुठलंही छोटं मोठं सण असो, नवरात्री असो, चतुर्थी असो, पौर्णिमा असो, अमावस्या असो, ह्याच्या आधी आपल्याला पूर्ण घर स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. कारण असं म्हटलं जातं, जिथे स्वच्छता असते तिथेच देवी देवता माता लक्ष्मीचा वास असतो. बघा, घरामध्ये जर धूळ आहे, जाळं जळमट आहेत, तुम्ही कितीही सेवा करा, पण तस जेवढी तुम्ही सेवा करताय त्याचप्रमाणे तुमचं घरसुद्धा नीटनेटकं राहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही गोष्टी घरातून बाहेर काढायच्या आहेत, कारण बघा, बऱ्याच सण यायच्या आधी मी तुमच्यासोबत ही माहिती शेअर करत असते. आपल्याला वाटतं की काय होतं, असं काही होत नाही, पण बघा आपल्याला त्याचा परिणाम पडतो. कारण घरात असलेल्या प्रत्येक वस्तूंची काही ना काही तिची स्वतःची एक ऊर्जा असते. बघा, सगळ्यात पहिलं तुम्हाला काय करायचं आहे, घरामध्ये जिथे जाळं जळमट आहे ते पहिला तुम्ही स्वच्छ करा. बघा, एक सवयच, आता मला सुद्धा एक सवयच लागली, झाडू आपण जेव्हा मारतो तेव्हा एक हात ना जिथे आपले कोपरे वगैरे आहेत तिकडे गेलंच पाहिजे. मग त्याच्यानंतर बघा, फॅन, पंखे जे आहेत ते सुद्धा धूळ लागलेली असते, ते सुद्धा तुम्ही स्वच्छ करा. त्यानंतर बघा घरात जे काही तुटके फुटके वस्तू आहेत, बघा आपण महिला असे आहोत ना की आपण प्रत्येक वस्तू खूप जीवपाळ जपतो, पण काही वस्तू अशा आहेत की जे तुटके वगैरे आहेत ते खरंच तुम्ही घरातून बाहेर काढा. आपण काय करतो, जुनी वस्तू तसेच ठेवतो, नवीन नवीन घेत राहतो. मग ते जुने वर्ष जुने जे वस्तू आहेत ते बघा आपण दोन तीन वर्ष होतो तरी आपण वापरत नाही आहे, तर नक्कीच आपण एवढ्या वर्ष वापरलं नाही तर पुढे पण आपलं त्याचा वापर होणार नाही. मग अशा ज्या वस्तू आहेत ते खरंच ज्यांना गरजू आहे त्यांना द्या. जर काही तुटकं फुटकं आहे ते तुम्ही भंगारवाल्यांना द्या किंवा तुम्ही रद्दीवाल्याला देऊ शकता. पण जे काही वापरणारे वस्तू आहेत चांगले आहेत पण तुमच्या यूजमध्ये नाही आहे, तुम्ही वापरत नाही आहे, तर आपल्याला असं वाटतं नंतर कधी आपण वापरू, पण ते वापरलं जात नाही आणि आपण काय करतो, साठवून साठवून आपला जो कोठमाळा पूर्ण भरून जातो. त्यामुळे जर तुम्हाला वाटत असेल की खरंच हे मी वापरणार नाही आहे, मग ज्यांना जे गरजू आहे, जे वापरू शकतात ती वस्तू, त्यांना ती वस्तू द्या. म्हणून बघा घरात लिमिटेड भांडी ठेवा. जेव्हा लिमिटेड असतात जे आपण वापरतो तर ते स्वच्छ करायला आवरायलासुद्धा बरं पडतं. आणि बघा घरामध्ये जे चीर पडलेले भांडी असतात, कप्स वगैरे असतात, आपण चायचे कप असतो त्याला चीर पडलेलं वगैरे, तर अशा वस्तू तुम्ही वापरू नका, त्याने सुद्धा घरात दरिद्रता येते. अशा वस्तू जर आहेत तर तुम्ही टाकून द्या. त्यानंतर बघा खिडक्या वगैरे ज्या आहेत, एक्झॉस्ट फॅन झालं, आपले पंखे झाले, ते सर्व तुम्ही स्वच्छ करा, धूळ काढा, थोडंसं ओला कपडा फिरवा. त्यानंतर बघा आपल्या महिलांचं सर्वांचं आवड सगळ्यात आवडतं म्हणजे आपण कपडे, नवीन नवीन फॅशन येते, आपण कपडे घेत जातो आणि जे जुने कपडे आहेत ते तसेच पडून राहतात. तर तुमचे जे जुने कपडे आहेत तुम्ही घालत नसणार तर तुम्ही एखाद्या गरजूला दान करा कपडे. आणि कोणालाही आपले कपडे देताना स्वच्छ धुवायचे, त्यानंतर एक वेळा मिठाच्या पाण्यातून काढायचे आणि ते कपडे आपल्याला द्यायचे. कारण प्रत्येक बोलतात ना आपल्या कपड्यामध्ये आपली ऊर्जा असते, त्यामुळे मिठाच्या पाण्यातून स्वच्छ करून तुम्हाला ते समोरच्या व्यक्तीला द्यायचे. किंवा बघा तुम्हाला फाटलेले वगैरे कपडे आहेत तर तुम्हाला ते खूप आवडत आहेत, फेकायची इच्छा नाही आहे, तर तुम्ही ते शिवून घ्या आणि तुम्ही वापरा, पण फाटलेले कपडे घरात ठेवू नका. ठीक आहे, तुम्ही वापरत नसाल तर ते तुम्ही एखाद्या गरजूंना द्या. अशा प्रकारे तुम्ही तुमचं कपाट पण स्वच्छ ठेवा. किंवा फाटलेले वगैरे असतील आणि तुम्हाला नाही यूज करायचे तर तुम्ही ते टाकून द्या. पण हां, कधी कधी काय होतो, हा ड्रेस मला म्हणजे आपल्याला कोणी गिफ्ट दिलेला असतो आणि तो आपल्याला खूप प्रिय असतो, आपल्याला फेकायची इच्छा होत नाही, मग तो फाटलाय, मग तुम्ही ते शिवून घ्या आणि तो वापरा, पण फाटलेली वस्तू घरात ठेवू नका. त्यानंतर बघा चप्पल बुटं हे खूप जास्त प्रमाणात आपल्या घरात निगेटिव्हिटी आणत असतात, इडापिडा आणत असतात. तुटलेले फुटलेले चप्पल बुटं असतील तर ते तुम्ही टाकून द्या.
किंवा तुम्हाला वापरायचे असतील तर ते शिवून ते वापरा. कधी कधी काय होतं ना, आपण जास्त प्रमाणात एकेकांचे तर दहा दहा आठ आठ जोडी असे चप्पल असतात, त्यामुळे काय होतं आपल्या घरात खूप वाईट नेगेटिव्हिटी येते, आपल्या घरावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे तुम्ही जर त्या शूज किंवा बुटं जे आहेत चप्पल ते वापरला नसाल तर तुम्ही एखाद्या गरजूंना तुम्ही स्वच्छ धुवून ते दान करून टाका. किंवा बघा तुटलेले फुटले तर अजिबात ठेवू नका, ते टाकून द्या. किंवा तुम्हाला जर ते वापर करायचा असेल तर तुम्ही ते शिवून घ्या आणि त्याचा वापर करू शकता. त्यानंतर बघा खूप जणांकडे असं असतं की घड्याळ बंद पडलं आहे, त्याचं काही असेल तर तुम्ही सेल लावा किंवा तुम्ही रिपेअर करून घ्या बंद पडलं असेल तर, किंवा तुम्ही नवीन लावू शकता. तर असे बंद घड्याळ तर घरात ठेवू नये. त्यानंतर बघा मिक्सर, काही इलेक्ट्रॉनिक आयटम आहेत जे बंद पडलेत, आपल्याकडे नवीन आहे आणि जो जुना आहे तो बंद पडला आहे आणि त्याचा आपण वापरच करत नाही आहे, मग असं तुम्ही घरातून काढून द्या किंवा कोणाला तरी गरजूंना तुम्ही ते देऊन टाका, किंवा तुम्हाला जर यूज करायचं असेल तर त्याला तुम्ही दुरुस्त करून तुम्ही त्याचा वापर करा. बघा माता लक्ष्मी पण जिथे चांगल्या गोष्टी असतात तिथे आकर्षित होते, जिथे अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. म्हणून इलेक्ट्रॉनिक्स आयटम पण बंद असेल तर ते तुम्ही घरात ठेवू नका. तुमचा वापर असेल त्याचं इस्त्री वगैरे तर तुम्ही ते रिपेअर करून घ्या, किंवा तुमच्याकडे दोन दोन आहे, एक नवीन आहे आणि एक जुना आहे, तर तुम्ही एक जो जु जुना आहे जो बंद आहे तो तुम्ही टाकून द्या. त्यानंतर बघा किचनमध्ये चटणी असो, लोणचं असो, कधी कधी त्याला बुरशी लागलेली असते किंवा ब्रेड असतो आपण बघत नाही आणि मग ती बुरशी लागलेली, असे काही वस्तू आहेत ते तुम्ही फेकून द्या. आणि फ्रीज, किचन वगैरे एकदा तुम्ही व्यवस्थित स्वच्छ करून घ्या, कारण बघा गुढीपाडवा येतोय. जसं आपण गुढीपाडव्याला स्वच्छता ठेवू तसेच आपली वर्षभर आपलं घर आपण स्वच्छता ठेवत जाऊ. वेळोवेळी आपण जर ह्या गोष्टी करत गेलो तर नक्कीच आपल्यावर चांगला परिणाम होतो, आपले चांगले दिवस येतात. आता पण आहे पण त्याच्याहून चांगलं आपलं होतो, आजारपण वगैरे घरात येत नाही. त्यानंतर बघा मुलांच्या एक्झाम्स वगैरे संपल्यावरती बुक्स असतात, तर ते बुक्स तुम्ही एखाद्या गर गरिबाला ज्यांना गरज आहे, आता समजा तुमचा मुलगा फोर्थमध्ये गेला आहे तर थर्ड स्टँडर्डचे जे बुक्स असतील तिसरीचे, ते तुम्ही एखाद्या गरजूंना तुम्ही द्या, किंवा तुम्ही रद्दीवाल्याला द्यायचं असेल तर रद्दीवाल्याला देऊ शकता, त्याचंसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा देवघरात जर तुमच्याकडे खंडित मूर्ती असेल किंवा फोटो असतात ज्याला चीर वगैरे पडली असेल फ्रेमला, तर तुम्ही ती फ्रेम चेंज करा, किंवा आतला फोटोसुद्धा जर खराब झाला असेल तर तुम्ही फोटो विसर्जित करा आणि तो पाण्यामध्ये विसर्जित करा आणि जी फ्रेम आहे ते तुम्ही टाकून देऊ शकता. त्यानंतर बघा खंडित जी मूर्ती आहे, पितलाची वगैरे मूर्ती असते किंवा पंचधातूची, तर तुम्ही काय करू शकता, ती मूर्ती तुम्ही एक्सचेंज करा. जर मूर्ती पण खंडित झाली असेल तर ती मूर्ती देऊन तुम्ही दुसरी नवीन मूर्ती घ्या. आणि बघा, देवघरामध्ये कुठलेही अनवॉन्टेड सामान ठेवू नका. तर बघा, या गोष्टींची तुम्ही नक्की काळजी घ्या. नवीन वर्ष येत आहे, त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याआधी आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून गुढीपाडव्यापासून आपण छान अशी नवीन सुरुवात करू. मग येणारा वर्ष आपल्या सर्वांचं खूप भरभराटीचं जाईल आणि प्रत्येकाला हेच पाहिजे असतं, आपले आनंदाचे दिवस आले पाहिजे, आपल्याला सर्व आनंदित राहिले पाहिजे. त्यासाठी आपल्याला पण काही कष्ट करायचे असतात आणि त्या कष्टाचं फळ आपल्याला मिळतच असतो. तर बघा, गुढीपाडवा येण्याआधी तुम्हाला काही वस्तू घराबाहेर काढायच्या होत्या, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.